P C O D आणि P C O S झालेल्या मुली असतात किंवा इव्हन किशोरवयीन मुली ज्यांचं वजन वाढतं किंवा या P C O S कंडिशनमुळे वजन वाढतं, मग त्या काळामध्ये असा पर्टिक्युलर कुठला आहार असला पाहिजे की त्यांनी त्यांच्या अ, म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये जर तो ॲड केला तर त्यांना फायदेशीर ठरू शकतो?
हं. आहाराचं सांगते, पण त्याआधी P C O S जो प्रकार आहे, तर तो P C O S झालं म्हणून माझं वजन वाढतंय किंवा हायपोथायरॉइडिझम झाला म्हणून माझं वजन वाढतंय, ह्यापेक्षा माझं लाईफस्टाईल हे नीट नाही आहे.
हां. हं. हं. हं.
सध्या मी जे काही खातीये, जे काही झोपेचा प्रकार आहे, व्यायाम शून्य आहे किंवा दिवसभर बसूनच असते किंवा आता शाळेतल्या मुलांचं पण आपण बघतो की जर अ, शाळेतली मुलं तुमची मुली ज्या आहेत, तुम्ही शाळेत जर एखादा स्पोर्ट काही खेळत जर नसाल, कारण वयात आल्यावर बऱ्याच मुली सोडून देतात जे स्पोर्ट जे खेळतायत ते, तर मग तुमचा तोही व्यायाम बंद होतो आणि मग तुम्ही सकाळी सात ते संध्याकाळी चार पाच हे शाळेत, मग त्यानंतर ट्युशन असं असल्यामुळे तुम्हाला फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी काही वेळ नाही मिळत.
हं. हं. हं, हं, हं. हं. हो. हं. हं, हं. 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 बरोबर.
अशा लाईफस्टाईलमुळे तुम्हाला हायपोथायरॉइडिझम किंवा P C O S होतो.
okay. हं.
म्हणजे त्या अशा लाईफस्टाईलमुळे वजन वाढून मग तुमची त्या सगळ्याची रिस्क वाढते.
हं.
हा पहिला भाग झाला.
हं.
हायपोथायरॉइडिझम क्लिनिकल जर असेल तर त्याच्यामुळे पण तुमचं वजन वाढतं, पण ते एवढं नाही जेवढं लोकं समजतात. म्हणजे आता मला हायपोथायरॉइडिझम झा जर डिटेक्ट झालाय तर त्याचा अर्थ हा नाही की आता ह्याच्या पुढे माझं मी काही नीट व्यवस्थित खाल्लं तरीसुद्धा माझा दहा दहा किलो दर वर्षाला वजन वाढणार आहे, अशा अजिबात नाही.
हं. हं. <chuckles>
ओके, लोकांचा समज हा झालाय की जर हॉर्मोनचा प्रॉब्लेम असेल ना काहीतरी असं झालंय.
हं, हं. राइट. एक्सक्युजेस देतो का आपण? येस.
So I wouldn't call it an excuse, पण एक जरा थोडं त्याची भीती किंवा त्याला पुढे करण्याची सवय लागते किंवा इतकं त्याच्याबद्दलची भीती वाढली की मग जाऊ दे मी काही केलं तरी पण मग माझं वजन तर नाहीच वाढणार आहे कारण मला P C O S आहे.
हं. हं. सवय.
तर तसं नसतं.
हं.
तुम्ही तुमचं वजन जे आहे ते आटोक्यात आणू शकता.
बरोबर. येस.
फॅट लॉस जो आहे तो करू शकता. आणि तो कसा करायचा?
हं. हं.
कुठल्याही प्रकारचं फॅट डाएट करायचं नाही. आता मी जेव्हा फॅट डाएट म्हणते, याच्यात कुठलंही डाएट जे तुम्हाला असं सांगत असेल की मी तुमचं म्हणजे तुम तीन महिन्यात तुमचं पंधरा किलो वजन कमी करून देणार, असं जर कोणी सांगते किंवा दर महिन्याला पाच किलो चार किलो व्हॉटएव्हर असं too good to be true, असं अनबिलिव्हेबल, अ एवढं होणार, असं जर एका क्षणासाठी पण जर वाटत असेल तर ते चांगलं डाएट नाही आहे, तर ते तुमच्यासाठी नाही आहे, हे लक्षात ठेवा.
हं. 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 वाटत.
आणि का बरं? कारण वजन जे वाढतं ना, जसं मी मगाशी म्हणाले तसं, ते एका रात्रीत वाढत नसतं. वजन जे वाढतंय ते आपण सारखे दिवसांदिवस जर आपण जास्त कॅलरीज किंवा जास्त आपला आहार अ, जर अनहेल्दी खात राहिलो, व्यायाम शून्य असेल, तर मग तुम ओव्हर अ टाईम हे वाढतं.
हं, हं. हं.
लोकांना असं वाटतं की नाही, मी श्वास घेतला तरी पण म्हणजे हवेने पण माझं वजन वाढणार आहे, असं खूप बायका म्हणतात.
<laughs>
हवेनी पण तुमचं वजन वाढत नाही.
खरंच असं म्हणताय?
हो, अगदी म्हणतात, की माझं काय, मी श्वास घेतला तरी माझं वजन वाढतं.
<laughs> ओके.
असं माझ्या क्लिनिकमध्ये येऊन सुद्धा म्हणतात मला.
बरं.
पण तसं होत नसतं.
अच्छा.
ते तुम्ही जाता येता जे चिवडा, मुलाच्या डब्यात उरलेलं ते चीज सँडविच, असं जे काही प्रकार जे खातात.
<laughs> म्हणजे लाईफस्टाईलमध्ये जे आता आपण बदल केलेत त्यामुळे.
हो, तर त्याच्यामुळे तसं ते तुमचं वजन वाढतं.
हं.
एसेन्शियली कॅलरी इंटेक जर जास्त तुमचा नसेल, कॅलरी एक्सेस जर नसेल, तर तुमचं वजन वाढूच शकत नाही.
हं, हं. हं.
अशक्य आहे. कुठून तुम्ही न्यूटन्स लॉज ऑफ थर्मोडायनामिक्स बघा ना, आपण प्र एनर्जी अशी बनवू नाही शकत. जे काही खातोय ते काय शेवटी एनर्जी आहे, राईट?
एनर्जी.
चरबी जी आहे अंगावरची ती पण काय, ती एनर्जी आहे, तो साठा आहे एनर्जीचा, right?
हं, हं.
So that is what we need to be careful about. Coming back to fad diets, की म्हणजे तुम्ही कुठल्या टाईपचं डाएट म्हणजे असलं पाहिजे.
हं.
तर जर असं तुम्हाला अगदी लगेच वजन कमी करून देऊ वगैरे असे वायदे कोणी करत असेल ना, तर तिथे जाऊच नका अजिबात. का बरं? कारण ते वजन कमी होईल, पण ते दुप्पट वेगानं पुन्हा वाढेल.
हं. हं.
ओके. आणि रिगेन्ड वेट, की म्हणजे मी दहा किलो कमी करून पंधरा किलो वजन जे माझं परत जर माझं रिगेन झालं, तर ते जास्त नुकसानकारक आहे मला.
हं.
कारण असं करत करत माझं over the span of five years, म्हणजे पाच वर्षांनी जर तुम्ही बघाल तर तुमचं वजन खूप जास्त वाढतं.
हं.
हे मी माझ्या या पुस्तकात पण म्हणजे एक डायग्रामनी पण एक्सप्लेन केलेलं आहे, की याला सेट पॉईंट थिअरी किंवा तुम्ही जसं अ, अ, सारखे यो-यो जर करत राहिलात, की म्हणजे वजन असे असतात ना बरेच.
हं. हो. हं.
माझा एक मित्र होता कॉलेजमध्ये, त्याला सगळे ईद का चांद म्हणायचे.
हं.
का बरं?
अच्छा, हां.
तर तो अ, एक सप सपोज त्यांनी ठरवलं की आता माझं वजन खूप जास्त झालंय, मग तो खूप उपास करायचा, एकदाच जेवायचा, थोडंसंच जेवायचा, ठीक आहे.
अच्छा. हं, हं.
तर त्याला सगळे म्हणायचे की तू पंधरा दिवस एकदम बारीक असतोस, पंधरा दिवस पुन्हा जाडा असतो.
<laughs> अच्छा.
कारण त्याचं हेच चालू असायचं, ईद का चांद सारखं.
बरं. हं, हं, हं.
<laughs> तो पंधरा पंधरा दिवसांनी तो बदलायचा असा.
आता समजलं मला. <laughs>
ओके.
हां.
सो त्याला सगळे असंच म्हणायचे म्हणजे की तू चंद्रासारखा आहेस बाबा असं.
<clears throat> हां.
पण जोक्स अपार्ट, असे खूप लोकं करतात हा, आणि ते खूप त्यांनी तुम्हाला नुकसान होतं.
हं.
कारण ह्या अ, जे यो-यो डायटिंग जे करतात त्याच्यात तुमचा मसल मास खूप कमी होत राहतो.
हं.
तर त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचा आहार किंवा डाएट जेव्हा तुम्ही त्याची निवड करता, तर तेव्हा काही गोष्टी कायम लक्षात ठेवा की हे असं जे आत्ता मला खायला सांगतायत हे मला आयुष्यभर, जाऊ दे आयुष्यभराचा विचार नसेल करायचा तरी पुढची पाच वर्ष मला हे असंच खाता येणार आहे का?
हं. हं.
मला हे परवडणार आहे का? कारण हल्ली खूप महाग महाग डाएट्स पण आहेत, की म्हणजे जे तुम्हाला सांगतात की नाही तुम्ही सकाळी अवोकाडो खा, मग नंतर तुम्ही अ, हायड्रोपोनिक ऑर्गॅनिक सॅलड आणा, की म्हणजे माझी मेथी मिळते जर मला चाळीस रुपये जोडी तर ती नाही, चारशे रुपयाचं सॅलड आणा, किंवा मग जाऊन तुम्ही चिया सीड्सच आणा.
हो. <chuckles> होय, होय. हो. <chuckles>
का बरं? जवसाने गोडं मारलंय.
नाही, पण तरी ते आणा, असं असे प्रकार सांगतात.
खरंय.
त्यामुळे तुमच्या बजेटमध्ये ते बसणार आहे की नाही हाही विचार करा.
हं.
आणि काहीही म्हणजे अ, ह्या प्रकारात तुम्हाला बाकीचं तुमचं आयुष्य पण जगता येणार आहे की नाही हेही म्हणजे विचार करा.
हं.
कारण नाहीतर काय होतं की वजन कमी करणं हाच एक एकच ध्येय उद्दिष्ट होऊन बसतो आयुष्याचा. मग तुम्हाला नाही कुठे लग्नाला जाता येत, नाही कुठे मित्रांना भेटता येत, नाही पिक्चरला जाता येत, नाही कधी चल आज पाणीपुरी खाऊन येऊ असंही नाही करता येत. ठीक आहे.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे आणि त्याचा जो तुमचा मानसिक अ, म्हणजे हेल्थवर, आरोग्यावर जो इम्पॅक्ट येतो, त्याचा परिणाम होतो, तो खूप वाईट असतो.
हं.
कारण मग का तर मी नाही भेटणार आहे तुला, कारण माझं सध्या डाएट चालू आहे.
हं. <chuckles>
किती वेळा तुम्ही नाही सांगणार आहे?
हं.
हं, मित्रमैत्रिणी पण तुम्हाला विचारणं सोडून देणार आहेत मग after a point of time.
<clears throat> खरंय, खरंय.
पण त्या उलट जर तुम्ही हा विचार केलात की ठीक आहे, मी आता मी जर रोजच अ, जेवण जे आहे ते ऑर्डर करतीये, तर मी ते त्याला आठवड्यातनं दोनदाच करू शकते का?
हं. बरोबर.
बाकीचा वेळ ज्या मावशी येऊन स्वयंपाक बनवतायत, तर त्या माझ्याच पैशाचं जातंय ना फुकट ते काय ते, तर ते मी जेवते. असा विचार करा.
हं.
किंवा जर माझा आजचा दिवसभराचा स्टेप काउंट फक्त दोन हजार झाला आहे, तर मग तुम्हाला कमीत कमी सहा हजार, आठ हजार पर्यंत तरी कसा येईल, किमान थोडी तरी हालचाल करा, असं करा.
हं. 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 बरोबर.
आणि डाएट पिक करताना नेहमी सस्टेनेबिलिटीचा विचार करा. एक सिंपल फॉर्म्युला असतो की तुम्ही अ, काय नाही खायचंय याचा विचार करायच्या ऐवजी जर मी काय जास्त खायचंय याचा जर विचार केला, कधीही कुठल्याही बाबतीतल्या हॅबिट्समध्ये when you make add goals, तर त्याच्याने तुम्हाला जास्त फायदा होतो आणि ते तुम्ही जास्त सहज करू शकता.
हं. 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 बरं.
तर त्यामुळे मी आता काहीच गोड नाही खाणार आहे कधी असं म्हणण्यापेक्षा मी आज भाजी जास्त खाणार आहे, हे जास्त सोपं जातं.
हं.
So that is how you need to plan.
म्हणजे त्याच्यातला ताळमेळ आपल्याला साधता आला पाहिजे, समतोल साधता आला पाहिजे.
अगदी.